लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचे घोडे ग्रामीण भागात दवडणं सुरू केलं आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात एनडीएचे उमेदवार अनुप धोत्रे प्रचारासाठी पोहोचले होते. दरम्यान संतप्त ग्रामस्थांनी विकास कामांविषयी प्रश्न उपस्थित केले. akola लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अनुप धोत्रे हे वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात पोहोचले. यावेळी ग्रामस्थांनी त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमारच केला. दरम्यान खासदार संजय धोत्रे यांचे चिरंजीव लोकसभेचे उमेदवार अनुप धोत्रे यांना ग्रामस्थांच्या प्रश्नांची उत्तरे देता आली नाही. एका ग्रामस्थानं सुकांडा इथं 10 वर्षात काय केलं असा जाब विचारला. संतप्त ग्रामस्थांच्या एकाही प्रश्नाचं उत्तर अनुप धोत्रे देऊ शकले नाही. ते फक्त हात मळत राहिले.